नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nilesh EKade Patil तुमचं Agri Adda या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज आपण हा व्हिडिओ याच्यासाठी बनवतो की जे काय धर्मादाय आयुक्तालयाची जाहिरात आलेली आहे त्या जाहिरातीसंबंधी माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. ठीक आहे ना. तर धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य कार्यालय यांचं मुंबई यांची ही जाहिरात आहे. यासाठी काही पदं आपल्याला महत्त्वाचे आहेत. जे ॲग्रिकॉस आहेत विद्यार्थी, जे आता विविध परीक्षेची तयारी करतात, स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, त्यांच्यासाठी एक इन्स्पेक्टर पद आहे, ते खूप महत्त्वाचं आहे. त्यावरच आपण हा व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे ना. कारण की त्याला एक सरळ सरळ पात्रता आहे शैक्षणिक, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, किती पदसंख्या आहे वगैरे वगैरे सांगणार आहे. अजून एक मुद्दा अगोदरच क्लिअर करतो की बाबा मुंबई आयुक्तालयाची कार्यालयाची जाहिरात आहे म्हणजे मुंबईलाच जॉब लोकेशन असेल का, असा प्रश्न भरपूर जणांना पडू शकतो. पण एक सांगायचं आहे की जिथं आयुक्तालय असतं तिथं जागा जास्त असतात, म्हणून मॅक्झिमम लोकांना मुंबई हेच कार्यालय ज्यावेळेस सिलेक्शन झाल्यानंतर मिळेल. पण असं नाही की बाबा जिल्ह्याच्या ठिकाणी याचे कार्यालयच नाही आहेत, असं नाही आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी पण याचे कार्यालय आहेत आणि तिथं पण तुम्हाला जॉब मिळू शकतो किंवा पोस्टिंग तिथं पण होऊ शकते. नंतर तुम्हाला बदली वगैरे करून पण तिथं पोस्टिंग घेता येते, तुम्हाला ते माहीत आहे. ओके ना. म्हणून हे एक डोक्यातून क्लिअर करून टाका की बाबा आपल्याला इथला जॉब हा मुंबईलाच असणार आहे. ठीक आहे ना. हे डोक्यातून क्लिअर करा. आणि आपल्यासाठी ॲग्रिकॉससाठी कुठले पदं महत्त्वाचे आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. ओके. आता एक सरासरी कुठले कुठले पदाची ही जाहिरात आहे ते बघा. एक आपलं विधी सहाय्यक पदाची जागा आहे 3 एकूण. ठीक आहे ना. S15 त्याचा ग्रेड वेतन आहे. गट ब अराजपत्रित लघुलेखकच्या जागा आहेत 2. गट ब अराजपत्रित लघुलेखक कनिष्ठ श्रेणीच्या एकूण 22 जागा आहेत. आणि आपल्यासाठी जे काही महत्त्वाचं आहे, ओके, आपल्यासाठी जे काही महत्त्वाचं आहे म्हणजे एक जनरल क्वालिफिकेशन ज्याला आहे ते गट क मधलं निरीक्षक जे पद आहे इन्स्पेक्टरचं आणि धर्मादायमधलं चॅरिटीमधलं इन्स्पेक्टर पद आहे, महत्त्वाचं पद आहे. त्याच्यासाठी ग्रेड वेतन S13 आहे आणि 35,400 हे बेसिक आहे. ठीक आहे. आता तुम्हाला हे हिशोब मी खूप वेळा सांगितलेला आहे. 35,400 बेसिक असतं, हे तुम्हाला मूळ वेतन असतं. याच्यात तुमचा घर भाडे भत्ता ॲड होत असतो, डिअर अलाउन्सेस म्हणजे महागाई भत्ता ॲड होत असतो. असा एक तुम्हाला पगार त्याच्यामध्ये भरपूर सारा पगार आहे. ठीक आहे ना. म्हणजे आणि एकूण त्याची 121 जागा आहेत. जागा काही कमी नाहीत. आता म्हणायचं नाही की सर जागा संख्या खूपच कमी आहे, आपल्याला एकच जागा पाहिजे. आता ते इथे 121 जागा आहेत. ठीक आहे ना. ते आता कास्ट वाईज वगैरे मी ते सांगणार आहे. परत तुम्ही म्हणाल सर तर बाबा ते कास्टची असली पाहिजे वगैरे वगैरे, ते सांगणार आहे. आणि एक गट क मधलं वरिष्ठ लिपिक हे पद आहे. वरिष्ठ लिपिकचंच नंतर निरीक्षक हे प्रमोशन होत असतं. ठीक आहे ना. त्याचं 25,500 बेसिक आहे, त्याचे एकूण 31 जागा आहेत. पण याच्यासाठी तुमचं मराठी 30 आणि इंग्लिश 40 यापैकी टायपिंग व्हायला हवं, म्हणून ते एक पद आहे. ज्यांचं झालं असेल ॲग्रिकॉस असतील आणि त्यांचं झालं असेल त्यांना ते क्वालिफाय आहेत त्या पदासाठी. ओके. आता अर्ज याचे सुरू झालेले आहेत. आपण व्हिडिओ थोडासा लेट बनवतोय, ठीक आहे, थोडीशी वैयक्तिक अडचण असल्यामुळे, पण याच्याबद्दल तुम्हाला अजून काही माहिती मी तुम्हाला जास्तीची माहिती देणार आहे. इतरांचे तुम्ही व्हिडिओ बघितले असतील तरीही हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण याच्यात तुम्हाला महत्त्वाची काही माहिती देणार आहे. आणि एक महत्त्वाचा याच्यानंतरचा आपला व्हिडिओ याच्यावरच येणार आहे, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या पदाच्या सिलेबसवर येणार आहे, ठीक आहे ना. ठीक आहे, आता अजून आपण बघूया तर 11/9 ते 3/10 म्हणजे 3 ऑक्टोबरपर्यंत याचे तुम्ही फॉर्म भरू शकता आणि शेवटची तारीख 3/10 आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला हे करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे ना. ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला फी पण भरायची आहे. आणखीन महत्त्वाची गोष्ट इथे मी तुम्हाला सांगू इच्छितो, इथं सांगितलेलं आहे ऑनलाईन परीक्षेचा दिनांक है ना, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2025. आता बघा 3 ऑक्टोबर ही लास्ट डेट आहे फॉर्म भरायची आणि परीक्षा कधी सांगितली आहे, अंदाजे 1 ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये. म्हणून तुम्हाला तयारी व्यवस्थित करायची आहे, सिलेबस व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, पुस्तक कुठले वापरायचे ते पण व्यवस्थित समजून घ्यायचं आहे, नाहीतर काय होईल, परीक्षा जवळ येईल आणि आपला अभ्यासच नसेल. आणि एक सांगतो तुम्हाला, ज्यांना याची तयारी करायची आहे, TCS संबंधीची तयारी करायची आहे, त्यांनी हीच परीक्षा फोकस करा. उगाच मी ही परीक्षा करतो तीही परीक्षा करतो अशाने काहीच होणार नाही. आता तुम्ही म्हणाल सर नोव्हेंबरमध्ये गट ब ची पण परीक्षा आहे, बरोबर आहे, पण त्याला फक्त GS आणि मॅथ रिझनिंग आहे, याला मराठी इंग्लिश पण असणार आहे. आता तुम्ही ठरवायचं आहे की आपल्याला कुठल्या पदाची तयारी करायची आहे. ओके, ज्यांचं मराठी इंग्लिश ऑलरेडी झालं त्यांना काही अडचण नाही, ठीक आहे. इथे हेल्पलाईन नंबर पण दिलेला आहे, तुम्हाला काही अडचण असली फॉर्म भरताना तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. जाऊया आपण पुढं, पदसंख्येबद्दल पण आपण, आणि फी तुम्हाला माहिती आहे, TCS company आहे तर ओपनसाठी खुला वर्गासाठी 1000 रुपये फी आहे, मागास प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्गासाठी 900 रुपये फी आहे. ओके, माजी सैनिक आणि दिव्यांगासाठी कुठलीही फी असणार नाही, इथे दिलेलं आहे. माजी सैनिक व दिव्यांग माजी सैनिक यांच्या उमेदवारांना शुल्क माफ राहील आणि ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरावायचे आहे, चलान वगैरे भरल्या जाणार नाही. म्हणून शेवटच्या दिवसाची वाट पाहायची नाही फॉर्म भरायला, फॉर्म लवकर भरायचा. तर विधी सहाय्यकाचे एकूण 3 पदं आहेत, याला तुमचं LLB झालेलं पाहिजे, इथं दिलेलं आहे. हे जाहिरात सुद्धा आपल्या याच्यातनी टाकतो मी. आता लघुलेखक उच्च श्रेणीमध्ये तुम्हाला शॉर्ट हँड पाहिजे 120 शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश 40 आणि मराठी 30 यापैकी एक पाहिजे. परत तुमचं लघुलेखक कनिष्ठ श्रेणी आहे स्टेनोटायपिस्ट आहे ना, त्यामधले 22 पदं आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला माध्यमिक शालांत परीक्षेत तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे आणि 100 शब्द प्रति मिनिट लघुलेखनाचा म्हणजे शॉर्ट हँड टायपिंगचा तुमचा वेग असला पाहिजे आणि मराठी 30 किंवा इंग्लिश 40 यापैकी एक असलं पाहिजे. आणि महत्त्वाचं जे आपल्याला जाणून घ्यायचं आहे ते निरीक्षक पदासंबंधीची आपण बोलणार आहोत, कोण्या कास्टच्या किती जागा आहेत निरीक्षकमध्ये हे पण आपण जाणून घेणार आहोत. ओके, आता निरीक्षकचे एकूण 121 पदं आहेत. आता इथं महत्त्वाचं आहे अराखीव पदे किती आहेत. अराखीव पदे एकूण जनरल जे आहेत सर्वसाधारण पदं आहेत ते 11 आहेत ओपन जनरलची, आणि सर्वसाधारण महिलांची सुद्धा 11 पदं आहेत. परत खेळाडूचे 2 पदं आहेत, माजी सैनिकांचे 6 पदं आहेत, इथं दिसत असेल. पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांचे सुद्धा 4 पदं आहेत, भूकंपग्रस्तासाठी 1 पद आहे. ओके, आणि प्रकल्पग्रस्त प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी सुद्धा 2 पदं आहेत. हे अराखीव पदे सांगितले आहेत. ओपन जनरल जी काही पदं असतात त्यामध्ये कुणीही क्वालिफाय होऊ शकतं. परत इथं काय आहे की बाबा ते माजी सैनिक असते तर माजी सैनिक असायला हवेत, पदवीधर अंशकालीन कर्मचारी त्यांना भूकंपग्रस्ताचं सर्टिफिकेट असेल तर ती त्यांची जागा, प्रकल्पग्रस्ताची आणि दिव्यांगासाठी एकूण जनरलच्या 2 जागा आहेत. आता कास्ट वाईज वेगवेगळ्या आहेत, है ना. परत आता आपण एक एक कास्ट वाईज पण जाणून घेऊया. आता याच्यामध्ये EWSच्या ज्या आहेत जनरलच्या जागा 5 आहेत, है ना. EWS महिलांच्या जागा 5 आहेत. परत खेळाडूची EWSची 1 जागा आहे. परत माजी सैनिकाच्या EWSच्या 2 जागा आहेत, है ना. SCBC जे काही आरक्षण आहे त्यामध्ये जनरलच्या जागा 6 आहेत, SCBC महिलाच्या जागा 4 आहेत, है ना. SCBC खेळाडूची 1 जागा आहे. परत विशेष मागास प्रवर्गामध्ये महिलांची 1 जागा आहे आणि सर्वसाधारण 1 जागा आहे. इमाव म्हणजे OBC, ठीक आहे ना. OBCच्या 6 जनरलच्या जागा आहेत, 5 जागा महिलांसाठी आहेत, 1 जागा खेळाडूसाठी आहे, माजी सैनिकांसाठी 3 जागा आहेत, 2 जागा अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या आहेत. आणखीन भजडमध्ये 1 जागा जनरलची आहे, 1 जागा महिलांसाठी आहे. भजकमध्ये 2 जागा जनरल आहेत, 1 जागा महिलांसाठी आहे, माजी सैनिकासाठी सुद्धा 1 जागा आहे. ठीक आहे. भजमध्ये 2 जागा जनरलच्या आहेत, 1 जागा महिलांसाठी आहे. विमुक्त जातीमध्ये 2 जागा आहेत जनरलच्या, 1 जागा महिलांसाठी आहे. ठीक आहे ना. अनुसूचित जमाती जी आहे त्यामध्ये 3 जागा या जनरलच्या आहेत, 2 जागा महिलांच्या आहेत. आणि अनुसूचित जाती याच्यामध्ये 4 जागा जनरलच्या आहेत, 4 जागा महिलांच्या आहेत, खेळाडूची 1 जागा आहे, माजी सैनिकाच्या 2 जागा आहेत, 1 जागा अंशकालीन कर्मचाऱ्याची आहे. असा हा जागेचा पॅटर्न आहे. सर्वांनी फॉर्म भरायचे आहेत. अजून महत्त्वाचं सांगायचंच राहिलं आहे ना. काय सर महत्त्वाचं? अर्हता व पात्रता. आता कॉम्पिटिशन पण तेवढीच असणार आहे. ठीक आहे. अर्हता व पात्रता एकाच ओळीत सांगितली यांनी. उमेदवारांनी पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणतीही उच्च अर्हता शैक्षणिक धारण केलेली असावी. म्हणजे मिनिमम तुमची पदवी, कुठलीही पदवी असू द्या, BA असो, BCom असो, बॅचलर ऑफ सायन्स असो, BSc horticulture, agriculture, forestry कुठलीही असो, ती पदवी तुमची झालेली असल्यास तुम्ही निरीक्षक पदासाठी पात्र आहात. म्हणून आपण सर्वजण या पदासाठी पात्र आहोत. आपल्याला सर्वांना याचा फॉर्म भरायचा आहे. TCS ही परीक्षा घेणार आहे कधी? ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये, म्हणजे एकच महिना आहे आपल्या अभ्यासाला. ओके. अजून वरिष्ठ लिपिक पदाबद्दल तुम्हाला सांगतो.
वरिष्ठ लिपिक पदासाठी एकूण 31 पदं आहेत. ओके, 25,500 बेसिक आहे. आता जनरलची पदं मी सांगतो तुम्हाला, वरिष्ठ लिपिकचे किती आहेत. एकूण ओपन जनरलचे 2 पदं आहेत, है ना, खुला महिलांचे 2 पदं आहेत, असे पदं आहे. इतर जाहिरातीमध्ये इतर कास्टच्याही पदसंख्या दिलेली आहे, तुम्ही ती वाचून घेऊ शकता. आता मी तुम्हाला अर्हता व पात्रता सांगणार आहे. आपण निरीक्षक या पदासाठीच्या अर्हता व पात्रता पाहिल्या. आता वरिष्ठ लिपिकसाठी सांगितलंय, उमेदवाराने पदवी किंवा पदवीपेक्षा इतर कोणती उच्च शैक्षणिक अर्हता म्हणजे मिनिमम तुमची पदवी झालेली असली पाहिजे. आणि इथं महत्त्वाचा दुसरा अर्हता काय आहे की बाबा इंग्लिश 40 है ना प्रति मिनिट किंवा यथास्थिती किंवा दिलेले बघा इंग्लिश 40 किंवा मराठी 30 याचा तुम्हाला शासकीय व्यावसायिक प्रमाणपत्र धारण केलेले असावे. म्हणजे तुमच्याकडे मराठी 30 किंवा इंग्लिश 40 या संबंधीचं प्रमाणपत्र असायला हवं. ती परीक्षा तुम्ही पास झालेली असायला पाहिजे. ठीक आहे, दोन्ही पात्रता आहेत. फक्त इथे एक तर मराठीचं तुमच्याकडे 30चं असलं पाहिजे किंवा इंग्लिशचं 40चं असलं पाहिजे. ओके, अजून इथं पदसंख्येमध्ये सांगितलेलं आहे, वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये वाढ, घट अथवा बदल होण्याची शक्यता आहे, हे दिलेलं आहे. ओके, आता बाकी फॉर्म भरायचं, जे ज्यांनी नवीन आहेत फॉर्म भरायचं त्यांनी हे सगळं वाचून घ्यायचं आहे. वयोमर्यादा इथं सांगतो तुम्हाला, वयोमर्यादा महत्त्वाची आहे, है ना. जास्तीत जास्त किती वयोमर्यादेपर्यंत फॉर्म भरू शकतो हे सांगतो तुम्हाला. अमागास जे आहे ओपन जनरलसाठी 38 वर्षापर्यंत हे फॉर्म भरू शकतात. 38 वर्षापर्यंत तुम्ही ती परीक्षा देऊ शकता, म्हणजे 38च्या आत जे आहे ते आज हे फॉर्म भरू शकता त्या डेटला. ठीक आहे ना. ही 3 ऑक्टोबर 2025 शेवटची जी काही फॉर्म भरण्याची डेट आहे त्यामध्ये जर तुमचा 38पेक्षा कमी असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. मागासवर्गीय असतील, अनाथ असतील, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असतील हे 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. खेळाडूसाठी 43 वर्ष आहे ना, लास्ट हे आहे, 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि दिव्यांग उमेदवारासाठी 45 वर्षापर्यंत ही अट आहे. ओके, आता ते आपण विधी सहाय्यक वगैरे बघितलं. आता निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक संबंधीची वयोमर्यादा काय आहे, सेम आहे 38 अमागासाठी, 43 ही मागासवर्गीय, अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी, आणि प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी 43 वर्ष आहे. माजी सैनिकासाठी सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष आणि दिव्यांग उमेदवारासाठी 45 वर्ष. ओके, अजून काय महत्त्वाचं या जाहिरातीतलं तुम्हाला सांगतो. आता हे सगळ्या दिव्यांग आरक्षण, खेळाडू आरक्षणासंबंधीची माहिती आहे जी त्याच्यात आहेत, त्यांनी ती वाचून घ्यायची आहे. PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे.
ओके, खेळाडू आरक्षण दिलेलं आहे. थोडंसं निवड पद्धती संबंधित तुम्हाला सांगतो, महत्त्वाचा मुद्दा आहे. उमेदवाराची निवड निव्वळ गुणवत्तेच्या आधारे केली जाईल. ज्यांना जास्त मार्क्स असतील, ओके, ज्यांना जास्त मार्क्स असतील त्यांच्या आधारे ती केली जाईल. महत्त्वाचं आहे हे. गुणवत्ता यादीत अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणाच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. हे महत्त्वाचं आहे. कधी कधी एखाद्या वेळेस पेपर अवघड आला तर 45%पेक्षा कमी पण मार्क्स आपल्याला पडतात, म्हणजे 200 पैकी 90 मार्क आहेत त्याच्यापेक्षा कमी. मग आपल्याला वाटतं आपण वेटिंगवर राहू का वगैरे, तसं काही नाही. 45% पेक्षा अधिक गुणच पाहिजेत. 90च्या आतचे लोक क्वालिफाय असणार नाही, ते वेटिंगला असो का कसे असो. म्हणून 45% गुणाची अट आहे, हे एक ध्यानात ठेवा इथं. ओके, आता समान गुण धारण करणाऱ्या उमेदवाराचे प्राधान्य. आता एखाद्या वेळेस काय होते, एकाच गुणावर खूप सारे विद्यार्थी असतात, तर मग कोणाला घ्यायचं वेटिंगमध्ये वगैरे तिथं सांगितलेलं आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्रथम प्राधान्य राहील. समान गुणप्राप्त उमेदवारांनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य नसेल, है ना, एकापेक्षा अधिक उमेदवाराला समान गुण प्राप्त असतील त्याच्यापैकी वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल असं सांगितलेलं आहे. आणि वयाने सारखा वगैरे झालं तर मग ते 10वी 12वी धारण करणाऱ्या उमेदवारास आता काय म्हणते, तर वरील अनुक्रमांक 8 1 2 या दोन्ही अटी देखील समान ठरत असल्या उमेदवाराच्या बाबतीत अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक. हां, आता बघा, पहिलं तर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या पाल्यास प्राधान्य राहील, दुसरं वयाने ज्येष्ठ, तिसरं शैक्षणिक अर्हता कोणाची जास्त आहे. ओके, असं ते दिलेलं आहे. अजून हे त्याच्यातने दिलेलं आहे, ते तुम्ही वाचू शकता. आता ह्या निवडच्या नंतरचा हे आहे, तर डेट तुम्हाला सांगितलेली आहे. आता हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन नेट कॅफेवर किंवा स्वतः लॅपटॉपवर भरा, मोबाईलवर भरू नका. खूप सारे त्याच्यातने डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. ओके, इथे दिलेलं आहे फोटो कसा असला पाहिजे, स्वाक्षरी कशी असली पाहिजे, कागदपत्र स्कॅन करायचे आहेत. ओके, हे सगळं तुम्ही वाचून घ्यायचं आहे. बाकी इतर संबंधी काही अडचण असल्यास तुम्ही करू शकता. हे 45% तुम्हाला अट सांगितलेली आहे. महत्त्वाचं एक इथं राहिलं आहे परीक्षा. ठीक आहे, आपण याच्यावरचा स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत, परीक्षा कशी असणार आहे, सिलेबस काय असणार आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये अजून काही राहिलं असल्यास मी सांगतो तुम्हाला.
आता हे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, कुठले कुठले डॉक्युमेंट्स पाहिजेत तुम्हाला, डॉक्युमेंट्सची यादी पण इथं आहे. स्वयंघोषणापत्र हवं आहे, ओके. परत शैक्षणिक कागदपत्रे हवेत, वयाचा पुरावा हवा, EWS असेल, परत राखीव प्रवर्गातून असल्यास त्याचं कास्ट व्हॅलिडिटी असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, NCL लागत असेल OBCवाल्यांना, परंतु दिव्यांग असल्याचा पुरावा, माजी सैनिक असल्याचा पुरावा, खेळाडूसाठीचा अनाथ आरक्षणाचा पुरावा, असं मराठी भाषेचं ज्ञान असलेलं लहान कुटुंब है ना, डोमेसाईल असेल तुमचं, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, असं सगळे सर्टिफिकेट तुम्हाला जे आहेत ते त्याच्या संबंधी तुम्हाला अपलोड करायचे आहेत. ओके. आता आपल्याला या पुढचा व्हिडिओ जो असेल तो निरीक्षक पदाचा अभ्यासक्रम काय आहे, परीक्षा पद्धती कशी आहे, हे सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. सर्वांना धन्यवाद. सर्वांनी हा फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे ना, फॉर्म सर्वांनी भरायचा आहे. चला धन्यवाद.